आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी अनेक वर्षापासून पोंभुर्णा तालुक्यात आदिवासी विश्व गौरव दिवस हा साजरा केला जातो. या विश्व दिवसाचे अत्यंत या पोंभुर्णा तालुक्यात ही तालुका पोंभुर्णा हा ट्रायबल तालुका असून या तालुक्यात बोलीभाषा, संस्कृती, जल, जंगल, जमीन याचं रक्षण करण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघाने दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये विश्व आदिवासी दिवसाची घोषणा करून आदिवासीला गौरवमान इथे उंचावलेला आहे. या गौरवाची सृष्टीचा संगोपन, झाड, पशु, पक्षी, प्राणी मात्रा, जीव जगताचं कल्याण कसं होईल की भारत माता, भारतातले सर्व नागरिक या आदिवासी विश्व दिवस हा मूळनिवासी गौरव दिवस आहे, साऱ्या जाती धर्माचा दिवस आहे, या सृष्टीचा दिवस आहे. या सृष्टीच्या दिवशी आपण सर्वांनी मानवी धर्म सेवेतून हा दिवस गौरवपूर्ण साजरा करण्यात यावा. आज पोंभुर्णा ह्या गावात, या पोंभुर्णा तालुक्यातले सर्व चंद्रपूर जिल्ह्यातून सर्व समाज बांधव, आदिवासी समाज एकत्र येऊन हा विश्व आदिवासी गौरव दिवस अनेक सात आठ वर्षापासून इथे जे साजरा केला जातो. या सहा गोंडवाना आंदोलन आदिवासी चळवळीच्या संघटनेच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून, महिला कार्यकर्ता असो, युवा कार्यकर्ता असो, पुरुष कार्यकर्ता असो, कोणतेही मतभेद न ठेवता सर्व संघटन एकत्र येऊन, सर्व संघटन ते पत्रकार परिषद असेल, बिरसा क्रांती दल असेल, जंगम दल असेल, आदिवासी अखिल भारतीय संघटना असेल, सर्व संघटन हे एकत्र येऊन, हे राजकीय पक्षाचा कार्यक्रम नाही, हा समाजाचा गौरव दिवस आहे, हा मातीचा गौरव दिवस आहे, हा जंगलाचा गौरव दिवस आहे, हा पाण्याचा गौरव दिवस आहे, हवेचा गौरव दिवस आहे. आणि माणसाला पंचतत्वाची गरज आहे. पाच तत्वामुळे माणसाचा जीव चालतो, म्हणून हा दिवस अत्यंत पूर्वक न्याय, हक्क, अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सर्वात मोठी एक घटना दिली. या घटनेचं संगोपन या भारतात व्हायला पाहिजे, या महाराष्ट्रात व्हायला पाहिजे. जरी या कुठेतरी षडयंत्राच्या कार-, कारणातून, राजकारणाच्या माध्यमातून जरी या समाजावर अन्याय अत्याचार होत आहे, अनेक अन्याय, स्वातंत्र्याचा आपण झेंडा फडकवतो, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी दिवस साजरा करतो, परंतु आजही माझा इथला मूळ निवासी आदिवासी समाज हा स्वातंत्र्यापासून वंचित आहे.
दु- दुखी आहे, त्यांना योजनेपासून असो, त्यांच्या हक्कापासून असो, दारिद्र्यापासून असो, त्यांच्या संकटापासून असो, आजही शासन आणि प्रशासन त्यांची रक्षण करत नाही. म्हणून हा गौरव दिवस याची दरवर्षी शासनाला आणि प्रशासनाला जाणीवपूर्वक जाणीव करून देतो का आदिवासी या जगाचे, या धरतीचे मूळ निवासी आहे आणि जल, जंगल, जमीन यांचा हक्क आणि अधिकार आहे. म्हणून मावा नाटे मावा राज, माझ्या गावात मी सरकार या विश्व आदिवासी दिवशी सांगल्या जातो का जंगलाला, जमिनीला आणि पाण्याला जोपासना करा आणि मानवी धर्म सेवा सर्वांनी जोपासा, अन्यथा एक दिवस असा येईल का हा विश्व आदिवासी गौरव दिवस हा अत्यंत जगात साजरा केला जातो, परंतु अशाच पद्धतीने आदिवासी समाजावर अन्याय, अत्याचार, हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम होईल तर एक दिवस संयुक्त राष्ट्रांना, संयुक्त राष्ट्र संघांना पुन्हा कॅबिनेट लावून या दिवसाचं महत्त्व पुन्हा जाणीव करून देणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून माझ्या पोंभुर्णा नगरीमध्ये, पोंभुर्णा तालुक्यामध्ये थाटामाटात विश्व आदिवासी दिवस साजरा केला जातो. या सर्व माझ्या या महाराष्ट्रातल्या आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या, खेड्यातल्या, तालुक्यातल्या आणि सर्व संपूर्ण जनतेला विश्व आदिवासी दिवसाच्या शुभकामना देतो. आजच्या दिवशी राखी पौर्णिमा, नारंड पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि या सर्व अधिकारी वर्ग असेल, पत्रकार बंधू असेल आणि पत्रकार भगिनी असेल आणि त्यांना सर्वांना मी या दिवसाच्या शुभकामना देतो. आमच्या न्याय हक्कासाठी जो हा विश्व दिवस, आदिवासी विश्व दिवस जगात साजरा केला जातो, लवकरात लवकर इथल्या बहुजन जनाला न्याय द्यावा आणि हा दिवस अत्यंत सर्व गौरवपूर्ण दिवस बनावा असे मी सर्व जनतेला विनंती करतो.